आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. महाराष्ट्र सरकारचा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय जारी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या कोणत्याही विभागात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असाल तर मग तुम्ही शिक्षक, लिपिक, अभियंता किंवा इतर अधिकारी असाल तर तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सरकारमार्फत एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन नवीन सरकारी नियम जी आर एस तुमच्यासाठी देण्यात आलेले आहेत. हे निर्णय केवळ तुमच्यासाठी रोजगाराच्या अटी आणि शर्तीवर परिणाम करीत नाही, तर तुमच्याशी कार्यशैली, पगार आणि भविष्यातील योजनांवरही परिणाम करू शकतात. या ब्लॉगमध्ये आम्ही या तीन जी आरची सोप्या भाषेने विश्लेषण करून जेणेकरून तुम्हाला कळेल की ते तुमच्यासाठी काय आहेत आणि तुम्ही काय लक्षात ठेवावे. सरकारी कर्मचाऱ्यांची नवीन पदोन्नती धोरण यामध्ये काय बदलले आहे. मित्रांनो, यापूर्वी पदोन्नतीसाठी अगोदर फक्त सेवाज्येष्ठता महत्त्वाची मानली जात होती. मात्र आता नवीन धोरणानुसार कामगिरी, कौशल्य आणि कार्यक्षमतेलाही महत्त्व दिले जाणार आहे. याचा अर्थ आता मेहनती आणि कार्यक्षम कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळू शकते. ह्या जी आरमध्ये महत्त्वाचे मुद्दे. आता वार्षिक मूल्यांकन अहवाल, ए सी आर तसेच प्रकल्पामधील योगदान आणि नवकल्पना देखील विचारात घेतल्या जातील. प्रशिक्षण कार्यक्रम, पदोन्नतीसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम अनिवार्य असतील, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची क्षमता वाढेल. जर तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट असाल तर नवीन कौशल्य शिकण्यास इच्छुक आहात तर हे धोरण तुमच्यासाठी संधीचे नवीन दरवाजे उघडू शकते. शासन निर्णय दोन, वेतन संरचनेत सुधारणा यामध्ये काय बदलले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने काही भत्ते पुन्हा निश्चित करून नवीन भत्ते त्या त्यामध्ये जोडून वेतन रचनेत बदल केला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढू शकते. महागाई भत्ता, महागाई महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी डी ए दोन टक्क्याने वाढवण्यात आला आहे. नवीन तांत्रिक भत्ता, तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी दरमहा दोन हजार हजारचा नवीन भत्ता जोडण्यात आला आहे. प्रवास भत्ता, प्रवास भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक फायदे मिळतील. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? जर तुम्ही तंत्रज्ञान क्षेत्रात काममध्ये काम करत असाल तर तुमच्या नोकरीमध्ये प्रवासाचा समावेश असेल तर ह्या बदलांचा तुमच्या उत्पन्नावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. शासन निर्णय तीन, कामाचे तास आणि लवचिकता यामध्ये काय बदलले आहेत. मित्रांनो, तुम कामाचे तास अधिक लवचिक बनवण्यासाठी सरकारने लवचिक वेळ ही संकल्पना स्वीकारली आहे. हे कर्मचाऱ्यांना वैयक्तिक गरजानुसार कामाचे तास समायोजित करण्यास अनुमती देणार आहे. जी आरमध्ये महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, तुमच्या कर्मचाऱ्यांना सकाळी आठ ते रात्री दहा दरम्यान कधीही कार्यालयात प्रवेश करण्याची परवानगी असेल.
जर त्यांनी विहित कामाचे तास पूर्ण केले असतील. रिमोट वर्क काही वर्ग विभागामध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट काम करण्याची परवानगी आहे. तुमच्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्यासह कामाचा समतोल साधण्याचा विचार करत असल्यास ही लवचिकता उपयुक्त ठरू शकते. तुमच्या मनातील वारंवार विचारले जाणारे प्रश्न F A Q S. A G आरमध्ये कधीपासून लागू होतील? उत्तर, हे सर्व जी आर एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. दोन, हे जी आर सर्व विभागांना लागू होतील का? होय, जी आर राज्य कर्म सरकारच्या सर्व विभागांना आणि त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना लागू होतील. कोणत्या कर्मचाऱ्यांना फ्लेक्सी वेळेची सुविधा मिळेल? उत्तर, ज्या कर्मचाऱ्यांच्या नोकरीचे स्वरूप अनुकूल आहे, तस जसे की कार्यालयावर आधारित कामासाठी ही सुविधा उपलब्ध असेल. नवीन भत्त्यासाठी अर्ज करावा. संबंधित विभागांनी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्मचाऱ्यांनी दिलेल्या फॉर्म भरून त्यांच्या विभाग प्रमुखाकडे जमा करणे आवश्यक आहे.